आम्ही अपेक्षा करून चालतो की शेवटी आमचे नांदगावकर साहेबच इकडनं लढतील अशी आम्ही अपेक्षा करून चालतो की थिंक पॉझिटिव्ह. शिवसेना, काँग्रेस हे लोक खूप हुशार आहेत. ह्या गोष्टी निगेटिव्ह निगेटिव्हिटी जी पसरवायचं काम करण्याचं आहे ना, ती खूप सुंदर माउथ टू माउथ पब्लिसिटी त्यांची खूप चांगली चालते. नांदगावकर सा साहेबांसारखा चेहरा दक्षिण मुंबईमध्ये त्यांना मिळत नाही आहे. आम्ही आता युती झालेली आहे आणि युती धर्मामध्ये एकमेकांवर शिंतोडे उडवू शकत नाही आणि आपला आवडता आणि आपला नावडता आपण ठरवू शकत नाही. जो ठरवतील, जो पक्ष ठरवेल, जो युती ठरवेल की बाबा हा आपला उमेदवार आहे, तोच आमचा आवडता.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका जवळ आल्यावरती साऊथ मुंबई न्यूजने लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज चालू केलेलं आहे. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या मुलाखती आपण चालू केलेल्या आहेत. असाच लोकसभेचा निवडणुकीच्या या कालावधीतील विषय घेऊन आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष संतोष धुरी यांच्यापर्यंत आलेलो आहोत. वरई कोळीवाड्यातील त्यांच्या कार्यालयात आपण बसलेलो आहोत. धुरी साहेब, स्वागत आहे आपलं. कसं पाहता या साऊथ मुंबईतील, या दक्षिण मुंबईतील या निवडणुकांकडे? विशेष करून हा विभाग हा महत्त्वाचा विभाग मानला जातो मुंबईतील. ही निवडणूक कशी वाटते तुम्हाला? आता ही लोकसभा कशी जाणार आहे?
कसं आहे की हा जो दक्षिण मुंबई हा जो लोकसभा मतदारसंघ आहे हा विविध गोष्टीने नटलेला आहे. याच्यामध्ये उच्च भ्रू लोकं पण आहेत, तशीच गरीब लोकं पण आहेत, मध्यमवर्गीय पण आहेत, सगळ्या प्रकारची लोकं आहेत. कोळी लोकं आहेत, आगरी लोकं आहेत, मराठी लोकं आहेत, गुजराती लोकं आहेत, विविध जातीची लोकं पण आहेत, जाती धर्माची लोकं पण इकडे आहेत. इकडे मंत्रालय पण आहे. महत्त्वाचं म्हणजे की जिकडे सगळे निर्णय होतात, राज्य शासन असेल काही यांचे निर्णय जे होतात ते इकडेच होतात. तर हा एक प्रतिष्ठेचा विभाग असा मानला जातो. ज्यावेळेला युती होती त्यावेळेला म्हणजे मोदी साहेब यांच्या, मी तर तेच बोलेन की मोदी साहेबांच्या कृपेनेच त्यावेळेला अरविंदजी सावंतसारखी लोकं, लोकांनी बघितलं नाही कोण आहे काय आहे, फक्त मोदीजींकडे बघून त्यांनी मतदान केलं आणि मला वाटते त्यावेळेला मोदीजींच्या कृपेमुळे हे अरविंदजी सावंत निवडून आले. परंतु कसं असते की कोणी म्हणजे एखादा दगड जरी असेल त्याला जर शेंदूर फासला आणि म्हणतात की देव बनवतात वगैरे, पण त्याला देवत पण देवत्व पण आलं पाहिजे. कसं काय ज्या वेळेला आम्ही पण साधे कार्यकर्ते होतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये, उपशाखाध्यक्ष होतो, शाखाध्यक्ष होतो. त्याच्यानंतर आम्हाला सन्मान्य राजसाहेबांनी तिकीट दिलं, आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलो.
आमची पाठी कोरी होती, परंतु ज्यावेळेला आम्ही निवडून आलो त्याच्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने लोकांची कामं केली, लोकांमध्ये मिसळलो, लोकांमध्ये गेलो आणि त्याचं चीज केलं, तसं ह्या लोकसभेमध्ये दक्षिण Mumbai मध्ये तसं झालेलं नाही आहे. तुम्ही बघितलं असेल की दोन वेळा यांनी शिवसेना आणि बी जे पीने युती केली आणि मोदी साहेबांच्या नावावरच ही जी अरविंदजी सावंत आहेत खासदार, ते फक्त आणि फक्त मोदींजींच्या नावावर निवडून आलेले आहेत. त्यांची कामं नाहीत, काही नाही आहे. तुम्ही बघाल आता ज्या ठिकाणी तुम्ही वरळी विधानसभेचं मी बोलेन जास्त, वरळी विधानसभेमध्ये दहा वर्ष म्हणजे प्रत्येक ठिकाणी लोकांना, म्हणजे काही लोकांना आता काही व्हिडिओ पण व्हायरल होत आहेत सध्या, बघताय तुम्ही, अरविंदजी सावंत विचारलं तर कोण असं होतं आहे. पूर्वी एक पद्धत होती, म्हणजे मी लहान असताना मी बघितलेलं, त्यावेळेला आमच्या विभागामध्ये मनोहर जोशी हे खासदार होते, त्याच्या अगोदर मुख्यमंत्री पण होते. त्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेला एक हे घातलेली पद्धत की तुम्ही खासदार असून दे, तुम्ही मंत्री असून दे, संत्री असून दे, कोणी असाल, पण तुम्ही लोकांमध्ये गेला पाहिजेत. की काय होतं, एक शाखा प्रमुख ज्या वेळेला वरती येतो, तो नगरसेवक होतो, आमदार होतो, खासदार होतो, मंत्री होतो, तो हवेत जातो आणि त्याचा संपर्क हळूहळू लोकांबरोबर तुटून जातो. तसाच प्रकार आहे. त्यावेळेला मनोहर जोशींचं, त्यावेळेला साहेबांनी, मला वाटतं बाळासाहेबांनी त्यावेळेला जनता दरबार चालू केलेला आणि तो एवढा हे झालेला की प्रत्येक आमदार असून दे, खासदार असून दे, तो शाखेमध्ये वेळ देत होता, एक वार देत होता, त्याच्या लोकसभेच्या असून दे, त्याच्या विधानसभेच्या असून दे, त्याच्या एरियामध्ये तो वेळ देत होता, लोकांच्या समस्या जाणून घेत होता आणि काय कामं आहेत ही जाणून घेत होता. त्यामुळे तो लोकांपर्यंत पोहोचवता. म्हणूनच शिवसेना तिथपर्यंत पोहोचली, जे आज मनसे करते. आज मनसेच्या प्रत्येक ठिकाणी शाखा आहेत, लोकांपर्यंत जात आहेत. जे नगरसेवक झालेत, जे आमदार झालेत, ते लोक लोकांपर्यंत आजही लोकांच्या टचमध्ये आहेत, ते तुम्ही बघत असाल.
नाही, पण धुरी साहेब, महत्त्वाचा विषय आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रादेशिक पक्ष, मजबूत पक्ष म्हणून ओळखला जातो. भले आपले आमदार, खासदार, नगरसेवक कमी प्रमाणात जरी असले तरी राजसाहेबांचं एक नेतृत्व महाराष्ट्र मानतं. मग एवढं जर खंबीर नेतृत्व असताना स्वतःचा उमेदवार आपण का नाही उतरवलात? मोदींना पाठिंबा राजसाहेबांनी का दिला? हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतोय की हतबल झाल्यासारखी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाटायला लागली, कारण काय?
नाही नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही जे शब्द वापरला हातबल, तो एकदम चुकीचा आहे. कसं आहे की हां बरोबर आहे, तुम्ही म्हणता चर्चा तर होणारच, दोन्ही बाजूने चर्चा होणार. एक पॉझिटिव्ह चर्चा पण होते आणि एक निगेटिव्ह पण चर्चा होते. या दोन्ही चर्चांना सामोरं जावंच लागतं.
आणि जास्त करून कुठल्याही याच्यामध्ये मी मीडिया असून दे, नाही तर कुठले सोशल मीडिया असून दे, याच्यामध्ये तुम्ही बघत असाल, कारण मी सकाळी ज्यावेळेला साडेपाचला बातम्या ज्यावेळेला लागतो लावतो त्यावेळेला सकाळीच असं वाटतं की एक चांगली कुठली तरी बातमी दिसावी, परंतु ती सोशल मीडिया असून दे नाही तर हे असून दे, तुम्ही बघत असाल की निगेटिव्ह बातम्या जास्त असतात, कारण निगेटिव्ह बातम्याच चालतात, त्यांना टी आर पी जास्त असं मला वाटतं. असो, सन्माननीय राजसाहेबांनी आपली भूमिका स्पष्टपणे आणि व्यवस्थितपणे, मला वाटते ज्या वेळेला शिवतीर्थावर जी गुढीपाडव्याला सभा झाली त्यामध्ये सन्माननीय राजसाहेबांनी पद्धतशीरपणे सगळे मुद्देसूद, म्हणजे ज्यावेळेला शिवसेनेमध्ये काम करत होतो, काय करत होतो, कसं बाहेर पडलो, सगळ्या गोष्टी इतिहासापासून ते आत्ताच्या वर्तमानपर्यंत पर्यंत पूर्ण सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि फक्त आणि फक्त एवढ्याकरताच पाठिंबा दिला की तरुणांच्या भविष्यासाठी, होणाऱ्या विकासासाठी आणि ज्या अपेक्षा आहेत, ज्या अपेक्षा सन्माननीय राजसाहेबांनी प पहिल्यांदा पंतप्रधान म्हणून मोदी असावेत असं ज्यावेळेला हे केलं, कारण त्यांनी त्यावेळेला गुजरातला जाऊन तिकडे दौरा केलेला होता, त्यावेळेला त्यांना दिसलं आणि त्यांच्याकडनं अपेक्षा होत्या म्हणून त्यांनी मोदी साहेबांना पाठिंबा हे सांग हे केलेलं की पंतप्रधान असावा तर मोदींसारखा असावा, असं त्यांनी हे केलेलं. तसंच आता सन्मान्य स राजसाहेबांना त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत, त्या त्यांनी बोलून पण दाखवल्यात की तरुणांचं हे झालं पाहिजे वगैरे, ह्या गोष्टी ज्या सगळ्या आहेत त्याकरता बोलून दाखवलं. आणि ज्या अपेक्षा आहेत म्हणजे जसं तीनशे सत्तर कलम वगैरे ज्या काही अपेक्षा त्यांच्या पूर्ण झाल्यात त्यामुळेच सन्माननीय राजसाहेबांनी हा पाठिंबा सन्माननीय मोदी साहेबांना दिला आहे आणि फक्त आणि फक्त मोदी साहेबांच्या कामामुळेच आणि कर्तृत्वामुळेच त्यांना तो पाठिंबा दिला आहे, हे स्पष्ट आहे.
नाही, पण यापूर्वी राजसाहेबांनी मोदींवरती वेळोवेळी टीकाही केली आहे, फडणवीसांवर केली आहे, भाजपवरती केलेली आहे. मग आता हे पॅचअप कसं काय झालं?
कसं आहे की हा प्रॉब्लेम आहे ना, सन्माननीय राजसाहेब आहे ना राजकारण करत नाहीत, म्हणजे कोणाला लालून चांगुलपणा बोलतात वगैरे हा प्रकार करत नाहीत. रोखठोक आहेत ते, ठाकरे आहेत, त्यांची शैली ही ठाकरे शैली आहे, जी तुम्ही बघितलं असेल सन्मान्य बाळासाहेबांची शैली होती त्या पद्धतीनेच त्यांची शैली आहे आणि रोखठोक आहेत ते, आणि त्याप्रमाणे ते रोखठोक बोलतात. आणि त्याच्याप्रमाणे जर चुकत असाल तुम्ही, मग तो आम्ही सामान्य कार्यकर्ता जरी चुकत असेल, नेता जरी चुकत असेल किंवा पंतप्रधान जरी चुकत असेल तर त्याला रोखठोक बोलतात. ही त्यांची पद्धत आहे. ते राजकारण हे नाही करत की आता आपली युती आहे तर आपण कसं बोलायचं यांच्यावर किंवा यांच्यावर आपले चांगले संबंध आहेत. तुम्ही चांगलं काम केलात तर त्याची शाबासकी पण देतात. ज्याप्रमाणे मोदी साहेबांनी तीनशे सत्तर कलम हटवलं त्यावेळेला पहिलं आणि पहिलं मला वाटतं सन्मान्य राजसाहेबांनी त्यांचं कौतुक केलं. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी चांगल्या कुठल्या केल्या आहेत त्या लगेच पत्र सन्मान्य राजसाहेबांचं पत्र आलं असेल त्यांच्या फेवरमध्ये किंवा ट्विट केलं गेलेलं असेल की जे नंतर काही जे नेते आहेत, म्हणजे उबाठा सरळ स्पष्ट बोलतो, ते नंतर काही गोष्टी बोलतात. आता तुम्ही बघत असाल की त्यावेळेला त्यांची वाहवा करत होते आणि त्याच गोष्टीवर आता विरोध करतात. तर ह्या गोष्टी होतच राहणार. पण सन्मान्य राजसाहेबांची भूमिका आहे पहिल्यापासून, जी ठाकरे शैली आहे तीच त्यांची शैली आम्हाला पसंत आहे आणि त्याचेच आम्ही फॅन आहोत.
आता नुकतंच आम्ही काँग्रेसच्या प्रवक्त्यांची मुलाखत घेतली, त्यांनी म्हटलं की राजसाहेबांनी पाठिंबा दिला पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याला हे पसंत नाही पडलेलं आहे ज्यांनी राजसाहेबांनी मोदींना पाठिंबा दिला. तुम्हाला काय वाटतं?
कोण म्हणाला?
दत्तू गवाणकर, आताच आम्ही एक मुलाखत घेतली, प्रवक्ते आहेत काँग्रेसचे, त्यांनी आरोप केला की असं म्हणतात की राजसाहेबांनी पाठिंबा दिला पण कार्यकर्त्यांनी नाही दिला, कार्यकर्ते ते मानणार नाहीत भाजपचा पाठिंबा.
कसं आहे की प्रत्येकाचं आपलं मत आहे, आपल्या याच्याप्रमाणे बोलणार. आणि एक शिवसेनेमध्ये पण काँग्रेसमध्ये पण हे जे पक्ष आहेत ना, यांच्यामध्ये ना एक हा एक चांगला गुण आहे की लोकांमध्ये कसं पसरवायचं. म्हणजे एखाद्याच्या मनात नसेल, आपल्या मनात आहे, पण ते लोकांनी मला बोलून दाखवलं. म्हणजे आता तुम्ही जसं बोललं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अध्यक्षांनी जो निर्णय घेतला, सन्माननीय राजसाहेबांनी जो निर्णय घेतला, तो मन मनसैनिकांना आवडला नाही. असं असतं तर कोण राहिलंच नसतं, स्पष्ट झालं असतं ना त्यावेळेलाच तिकडे. पण नाही, असं काही नाही आहे. हे फक्त यांची जी पद्धत आहे की निगेटिव्हिटी पसरवायची, की मला आपण सहज बोलतो ना की मला एखादा भेटला आणि मला त्यांनी सांगितलं, पण ते कोणी सांगितलं ते ते नाही सांगणार. मला एक भेटला व्यक्ती, मनसैनिक भेटला आणि त्यांनी त्याचं म हे सांगितलं की मला पटलेलं नाही, असं काही नाही आहे. ही प हे पसरवत आहेत आणि ह्याच्यामध्ये म्हणजे शिवसेना काँग्रेस हे लोक खूप हुशार आहेत. ह्या गोष्टी निगेटिव्ह निगेटिव्हिटी जी पसरवायचं काम करण्याचं आहे ना, ती खूप सुंदर माउथ टू माउथ पब्लिसिटी त्यांची खूप चांगली चालते.
उबाठाने आपला उमेदवार ठामपणे जाहीर केलेला आहे, पण यांचा उमेदवार किंवा आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवारच नाही असं त्यांचं म्हणणं की मग कधी मंगल मंगलप्रभात लोढा, कधी नार्वेकर, आता तर मिलिंद देवरा आणि आपले यशवंत जाधव, आता नेमका उमेदवार कोण हा एक मोठा प्रश्न पडला आणि त्याच्यावरून विरोधक वारंवार टीका करतात, यांना उमेदवारच सापडत नाही, डिसाईडच होत नाही असं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला?
तर कसं झालेलं आहे की आता त्यांना चारशे पार करायचं आहे, त्याकरता खूप म्हणजे बोलतात ना ताक पण फुंकून फुंकून पिण्याचा प्रकार चाललेला आहे. त्यामुळेच ह्या सीटवर हे चाललेलं आहे की बाबा कोणाला सीट दिली पाहिजे, की बाबा मंगलप्रभात लोढा साहेबांना दिली पाहिजे, मिलिंद यांना दिली पाहिजे की मिलिंद देवरांना दिली पाहिजे की यशवंत जाधवना दिली पाहिजे किंवा जे नार्वेकर आहेत त्यांना दिली पाहिजे, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्या पद्धतीने चाललेले आहेत. आम्हाला जसं साहेबांनी सांगितलं की पहिलं नांदगावकर साहेबांचं पण हे होतं, पण ते चिन्हाच्या याच्यामुळे वगैरे झालं आणि आम्ही ते हे केलं आणि आम्ही हे केलं. पण विषय हाच येतो आहे ना की सीट जिंकायचीच आहे. सीट जिंकायची असेल तर प्रॅक्टिकल हा विचार करावा लागणार, तुम्ही इमोशनल विचार करून चालणार नाही. त्याकरताच ह्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये त्यांना योग्य असा कोण उमेदवार दिसत नाही आहे. कदाचित मला असं वाटतं की एक म मनसैनिक म्हणून मी बोलत नाही आहे, एक महाराष्ट्र सैनिक म्हणून बोलत नाही, पण जनरल मी जे ऑब्झर्वेशन बघतोय किंवा एक तुमचा तुमच्या लोकांचा सर्वे असतो त्या ह्याच्यामध्ये मी बोलतोय ना की नांदगावकर सा साहेबांसारखा चेहरा दक्षिण मुंबईमध्ये त्यांना मिळत नाही आहे. कारण कसं झालेलं आहे की जसं साहेबांनी सांगितलं, सन्माननीय साहेबांनी सांगितलेलं की चिन्हामुळे आपण लढलो नाही, तर आता त्यामुळे त्यांच्याकडे तो चेहरा, जसं नांदगावकर साहेबांसारखा चेहरा त्यांना मिळत नाही आहे. आणि कदाचित आम्ही अपेक्षा करून चालतो की शेवटी आमचे नांदगावकर साहेबच इकडनं लढतील अशी आम्ही अपेक्षा करून चालतो की थिंक पॉझिटिव्ह.
आता ही चार नावं सांगितली, नार्वेकर, लोढा, जाधव आणि मिलिंद देवरा. मनसेचा आवडीचा याच्यातील उमेदवार कुठला असू शकतो? मनसे कोणाला फेवर जास्त करेल असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे की आत्तापर्यंत आता कसं आहे, आत्तापर्यंत आम्ही विरोधातच होतो एकमेकांच्या. आम्ही आता युती झालेली आहे आणि युती धर्मामध्ये एकमेकांवर शिंतोडे उडवू शकत नाही आणि आपला आवडता आणि आपला नावडता आपण ठरवू शकत नाही. जो ठरवतील, जो पक्ष ठरवेल, जो युती ठरवेल की बाबा हा आपला उमेदवार आहे, तोच आमचा आवडता, आमचा नावडता कोणीच नसणार. मग आम्ही त्याच्यासाठी काम करणार, त्याच्यासाठी पूर्णपणे आपलं तन मन धन आम्ही देणार.
सोशल मीडियावरती वारंवार टीका बघायला मिळते, उठ दुपारी घे सुपारी, काय उत्तर द्याल? शेवटचा प्रश्न.
कसं आहे की आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून असा प्रकार चाललेला आहे की स्वतःच्या गोष्टी काय केल्यात, म्हणजे कुठे कुठे टर्न केल्या सत्या सत्तेसाठी आपण, म्हणजे आता तर तो व्हिडिओ तुम्ही बा ह्या बोलतायत की घे सुपारी वगैरे हा प्रकार चालला आहे, पण तुम्ही ते बघत असाल व्हिडिओ की सन्माननीय बाळासाहेबांनी ज्या स्टेटमेंट केलेले आहे की ज्या दिवशी मला मी काँग्रेसबरोबर मला जावं जावं लागेल त्यावेळेला मी माझं <clears throat> दुकान बंद करून टाकेन. बरोबर आहे ना? हे सन्माननीय बाळासाहेबांचे उद्गार आहेत. पण आता हे उद्धव साहेब काय करतात, काय होतं आहे की सन्मान्य राजसाहेबांनी खूप अपेक्षा आहेत लोकांच्या. जरा राजसाहेबांनी काय केलं, कारण टी आर पी शेवटी तुम्हाला राजसाहेबांकडेच मिळतोय. ज्यावेळेला राजसाहेबांनी काय भूमिका स्पष्ट केली, कुठलंही काय केलं, कुठे गेले भेटायला, कोणाला गेले, तर ते दाखवलं तर जास्तीत जास्त मीडियावर हा टी आर पी खूप मिळतो आणि त्यामुळेच ज्या ज्याचं नाव चांगलं आहे, ज्याला टी आर पी जास्त मिळतो अशाच व्यक्तीवर टीका होते. आणि मी सांगितलं ना की निगेटिव्ह जेवढ्या गोष्टी तुम्ही दाखवाल ना त्याला टी आर पी जास्त आहे. त्यामुळे सन्मान्य राजसाहेब उगाच काय चाललंय की उबाठाचे जे मोठे त्या लोकांनी के कसं केलेलं की लोकांची कामं करणं, विकासाकरता लोकांना शाखेमध्ये शाखा हे करणं वगैरे हा प्रकार न करता त्यांनी सोशल मीडिया हा सेल खूप मोठा बनवलेला आहे आणि त्यांची पेड आहेत सगळे ते, आणि त्यांचं ते कामच आहे ते फक्त की काही टी व्हीवर कोणी हे दिली बाईट दिली की त्याच्याबरोबर लगेच निगेटिव्ह काय पसरवायचं आहे लगेच ते चालू करायचं. पण त्यांनी स्वतः काय केलेलं आहे सत्तेसाठी, म्हणजे पहिलं बी जे पीबरोबर युती केली, तुम्ही जर बघितलं असेल मला वाटते त्यांनी ठरवून गेलं त्यावेळेला खासदारकीला युती, आमदारकीला वेगळे लढले, नगरसेवकाला वेगळे लढले, परत खासदारकीला एकत्र. अरे काहीतरी लाज वाटली पाहिजे ना त्यावेळेला. तुम्ही ते काय तोंडात घालून हात काढ, वाघाच्या तोंडात घालून काढले हात नि दात वगैरे काय भाषा वापरल्या, आणि परत तुम्ही एकत्र, थोडी पण लाज वाटत नाही तुम्हाला, परत एकत्र येऊन बसता. ह्या गोष्टी तुम्ही केल्या सगळ्या, आणि दुसरं काय करतोय याच्यावर बरोबर तुमचं लक्ष आणि त्याच्यावर साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं फक्त आणि फक्त मोदींकडून मला अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण होतील याची मला गॅरंटी आहे, त्याच्यामुळे मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मी कुठल्याही बाकी पक्षाला पाठिंबा दिलेला नाही हे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे.
मनसैनिकांचा उत्साह कसा ह्या लोकसभेला, हा एक शेवटचा प्रश्न साहेब.
तुम्ही बघत असाल, मला वाटतं काल सन्माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि नेते मंडळी यांनी एक लिस्ट बनवली आहे की कोण कोणाशी या लोकांनी संपर्क साधला पाहिजे मनसेच्या नेत्यांबरोबर किंवा तिकडचे जे वरिष्ठ जे पदाधिकारी असतील प्रत्येक लोकसभेमध्ये, आणि त्यावाईज त्यांनी माणसं हे केलेले आहेत. ते सन्माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी त्याचं हे पाठवलेलं आहे, जे अद्याप आम्हाला पण अजून कळलेलं नाही. पण काल हे सकाळी मिटिंग झाली, ती मॅरेथॉन मिटिंग झाली, मला वाटतं जवळजवळ चार पाच तास मिटिंग झाली आणि त्याच्यानंतर सगळं ते झालं, सगळं ठरलं. त्याच्यानंतर लगेच काल संध्याकाळी <coughs> भायखळा विधानसभेची आमची मिटिंग झाली आणि आज शिवडी विधानसभेची मिटिंग आहे आणि अठरा तारखेला मला आत्ताच निरोप आला की अठरा तारखेला वरळी विधानसभेची मिटिंग आहे. म्हणजे लगेच मिटिंग सुरू झाल्यात. त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गट, नंतर राष्ट्रवादी अजित पवार साहेबांचा गट आणि बी जे पी आणि आठवले गट, हे असे चारही पक्षाची जी हे आहेत कार्यकर्ते वगैरे यांची एक मेळावा चालू झालेला आहे. भायखळ्याचा झालेला आहे, आज शिवडीचा आहे आणि अठरा तारखेला वरळीचा असेल. म्हणजे लागली लोक कामाला लागली, उमेदवार कोणी असून दे. तुमच्या हे लक्षात आलं असेल की आम्ही उमेदवार पण बघत नाही कोण आहे काय, पण आम्ही कामाला लागलेलो आहोत फक्त आणि फक्त मोदींसाठी, आणि ते आम्ही करून दाखवणार आणि आम्ही निवडून आणणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संतोष धुरी यांनी पक्षाची भूमिका, राजसाहेबांची भूमिका इथे स्पष्टपणे मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.